पहूर येथे हुंदाई कार उलटून दोन जण जखमी. जामनेर रस्त्यावर रेल्वेफाटकाजवळ जामनेरहून पहूरकडे येणारी हुंदाई कार उलटली. यात चालकासह दोन जण जखमी झाले. ही घटना आज रात्री 8 वाजेच्या सुमारास घडली. जामनेरकडून छत्रपती संभाजीनगरकडे जाणारी हुंदाई कार क्रमांक MH 03 BS 4526 ही रेल्वे फाटकाच्या पुढे रस्त्याच्या बाजूला उलटली. या अपघातात संदीप एकनाथ बर्डे व विशाल रामटेके, राहणार वाळूज, छत्रपती संभाजीनगर हे दोघे जखमी झाले. रस्त्यावर पोलीस भरतीचा व्यायाम करणाऱ्या तरुणांनी त्यांना कारमधून बाहेर काढून मोटारसायकलवरून पहूर ग्रामीण रुग्णालयात आणले असता डॉक्टरांनी प्राथमिक उपचार करून त्यांना जिल्हा रुग्णालयात जळगाव येथे पाठविण्यात आले आहे. Shri Ravindra Lathe, RL news, Pahur, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.